चुकीच्या धोरणांच्या विरोधात टीका करणं किंवा सरकारला विरोध करणं म्हणजे कोणी अतिरेकी होत नाही भारतीय जनता पक्षाचे मंत्री गिरीश महाजन यांच्यासाठी कदाचित देशापेक्षा त्यांचा पक्ष आणि त्यांच्या पक्षाचे नेते हे मोठे असतील आमच्यासाठी मात्र देश आणि देशाचं हित हे सर्वप्रथम आहे हा तोच भारतीय जनता पक्ष आहे ज्या भारतीय जनता पक्षाने भारती पक्षा मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी सिंग ठाकूर यांना देशप्रेमी म्हणून घोषित केलेला आहे माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांना अतिरेकी संबोधण्यापूर्वी या मंत्र्यांनी एकदा आरसा पाहिला पाहिजे देशप्रेमाचं आणि देशभक्तीचं प्रमाणपत्र वाटण्याचा तुम्ही ठेका घेतलेला नाही ही निवडक देशभक्तीची प्रमाणपत्र वाटण्याची कीड या देशाला लावण्याचं काम भाजपा करतय आणि ते अत्यंत देशासाठी धोकादायक आहे